नमस्कार. पाच मेला लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. सगळीकडे इलेक्शनचा फिवर पसरलेला आहे आणि त्या मोडमध्ये भारतीय जनता पक्ष सुद्धा फुल ऑन ऍक्टिव्ह झालेला आहे आणि त्या दृष्टीनं आपल्या बेसिकच्या कार्यकारिणीच्या प्रचाराची जोरदार रणधुमाळी चालू आहे. बांदा मंडलची महिला अध्यक्ष म्हणून माझ्याकडे अ, अलीकडेच अ, कार्यभार दिल्यानंतर अ, बांदा मंडलची महिला कार्यकारिणी जारी करण्याचं काम काही कारणाने अ, राहिलेलं होतं, जे आपण आता अ, महिला कार्यकारिणी आज इथं आपण सगळ्या आपल्या मान्यवर नेत्यांच्या उपस्थितीत आणि जिल्हाध्यक्ष आमच्या श्वेताताई कोरगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली जाहीर केलेली आहे. आणि ही संपूर्ण बांदा मंडलची जी कार्यकारिणी आहे, तब्बल पंचवीस जणांची कार्यकारिणी आपण आता जाहीर केलेली आहे. काही दिवसांनी लवकरच या कार्यकारिणीचा विस्तार सुद्धा केला जाणार आहे. संपूर्ण पाच जिल्हा परिषद ज्या आपल्या बांदा मंडलच्या अंतर्गत येतात, पाचही जिल्हा परिषद आणि दहाही पंचायत समितीनं पूर्ण प्रतिनिधित्व देण्याचं पूर्णपणे प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न मी इथं मंडल अध्यक्ष म्हणून केलेला आहे. आणि त्या दृष्टीनं आपल्या पंचवीस ज्या आपल्या आजच्या कार्यकारिणीमधल्या सदस्य आहेत त्यांच्या उपस्थितीत आज आपण इथं ही बांदा मंडलची कार्यकारिणी जाहीर केलेली आहे. दोन सरचिटणीस, पाच उपाध्यक्ष, सहा चिटणीस, कोषाध्यक्ष, सदस्य अशी ही व्यवस्थित आणि सर्वसमावेशक कार्यकारिणी आपण जाहीर केली आहे. आणि येणाऱ्या लोकसभेमध्ये संपूर्ण महिला वर्ग सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या या वतीनं आणि पुन्हा एकदा मोदी सर साहेबांना आम्ही मोठ्या बहुमताने लोकसभेमध्ये बघण्यासाठी अतिशय उत्सुक आहोत. गेल्या दहा वर्षामध्ये मोदी सरकारकडनं महिलांसाठी अनेक योजना जाहीर झाल्या. त्या योजनांचा गावागावात, तळागाळातील महिलांनी लाभ घेतलेला आहे आणि तो जो महिलांना आपल्या जो लाभ मिळालेला आहे तो आमच्या मतदान पेटीमध्ये बंदिस्त करण्यासाठी आमच्या महिला कार्यकारिणीच्या सगळ्या महिला पूर्ण ताकदीनं काम करणार आहेत. आज इथं रुपाली शिरसाट मी मंडल अध्यक्ष म्हणून कार्यभार घेतलाय. तसंच राखी कळंगुटकर सरचिटणीस आणि शीतल नाईक सरचिटणीस अशा दोन सरचिटणीस आपण दिलेले आहेत. तसेच सहा उपाध्यक्ष आहेत, जी तुमच्याकडे मी विस्तारित कार्यकारिणी संपूर्णपणे पत्रकारांकडे दिलेली आहे. तर या सगळ्या कार्यकारिणीच्या वतीनं मी इथं जाहीर करते की आपण येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाचं हात बळकट करण्यासाठी पूर्ण ताकदीनं आणि प्रयत्न करणार आहोत. त्याच्यासाठी श्वेताताईंचे सुद्धा आम्हाला मार्गदर्शन राहणार आहे. आणि त्याचबरोबर बांद्यातील आमचे जे भारतीय जनता पक्षाचे सर्व मान्यवर आहेत, बांदा मंडलचे अध्यक्ष महेश धुरी आहेत, तसेच मंदारदादा कल्याणकर, शीतलदादा राऊळ या सगळ्यांच्या आणि आपल्या ज्या बांद्याच्या सरपंच आहेत प्रियांकाताई नाईक यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली ही टीम आपली कार्यरत राहणार आहे. धन्यवाद.
किरण सामंत यांना जर उमेदवारी दिली तर बांदा मंडळाची भूमिका काय?
हे बघा, एक तर भारतीय जनता पक्षाची भूमिका पूर्णपणे स्पष्ट आहे. भारतीय जनता पक्ष हा वरिष्ठांचा आदेश मानणारा पक्ष आहे, त्यामुळे वरिष्ठांकडनं जो आदेश येईल तो भारतीय जनता पक्ष पाळणार. पण भारतीय जनता पक्षाची आग्रही भूमिका अशी आहे की कमळाला मतदान करण्याची संधी आम्हाला मिळावी.
येईल त्याचा पूर्ण ताकदीनं प्रचार मंडल कार्यकारिणीचे अध्यक्ष म्हणून केला जाईल याची ग्वाही मी आपणाला देते.
अब की बार फिर एक बार नारायण राणे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नारायण राणे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.